नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचा आपलं पॉडकास्ट असणार आहे, गेस करा.
Hello everyone, good morning and welcome back you all to Bachna's Old Angel World. Me आहे Doctor Funny and yes, it's a new day, new start and the day starts with all you lovely and beautiful people. So back to normal routine. आता चाललो आहे मी क्लिनिकला. तर अ, आता माझं ट्वेंटी फोर सेवन ड्युटी चालू झाली आहे. ती तर माझी कधी संपलीच नव्हती, जसं की तुम्हाला माहीतच आहे. क्लिनिक एक ॲडिशनल टाइमपास आहे माझ्यासाठी. अदरवाईज मला तशी पण घरी पण ट्वेंटी फोर सेवन ड्युटी ही लागलेलीच असते, मला कधीच सुट्टी नसते. सो एनिवेज, तुम्ही आता गॉसिप गर्लचा पॉडकास्ट ऐका आणि एन्जॉय करा. ती आमचं सगळं काही पहिलेपासून, आता आम्ही जेव्हा पिकनिकला गेलेलो तेव्हापासून ते आजपर्यंतचं बरंच पेंडिंग आहे, तर ती तुम्हाला सांगेल. तर तुम्ही आमचे व्लॉग जर मिस केले असतील तर तुम्हाला आज कळेल की आम्ही काय काय केलं. तर प्लीज गॉसिप गर्लचा हा पॉडकास्ट अजिबात चुकवू नका, शेवटपर्यंत ऐका.
कैसा लगा मेरा मजाक? तर आता तुम्ही ओळखलंच असेल की, आणि आता डॉक्टर फनीने सांगितलंच आहे की माझा पॉडकास्ट शेवटपर्यंत ऐका, तर नीट ऐका. चला तर मग सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. ट्रिप तशी बरी होती, म्हणजे असं काही फार काही नावं ठेवण्यासारखं किंवा ट्रोल करण्यासारखं, रोस्ट करण्यासारखं असं ट्रिपमध्ये फार काही नव्हतं. चांगली होती ट्रिप. मी काय म्हणते बचने, तू ते मोठे एवढं हुशारी सांगत होती, डाएट करणार आहे, डाएट करणार आहे, आणि ते फूड दाखवत होती, आता मी हेच खाते, मला आवडतं, पण आता काय झालं त्याचं? ते फिरायला गेली ठीक आहे, तिथे गेलेली तेव्हा ते मोडलं आणि एवढं काही आपल्याला नाही जमत. जिथे गेलो आहे तिथे आपण मजा करायला जातो, तर तिथलं फूड एक्सप्लोअर केलं तर ती गोष्ट वेगळी आहे. पण आल्यावर तरी, आल्यावर पण तू बटाटेवडे खाते, चिकन कलेजी खाते आणि काय काय वाटेल ते आपलं चाललं आहे. काय मध्ये ब्रेक झाला आता लोकं विसरले असतील असं तुला वाटतं का? विस्मृतीत गेलं का तुझं डाएट? मम्मीजींच्या बड्डेला जे कॅटवॉक केलं ना तुम्ही, त्याच्यामध्ये बघून असं एकंदरीत फील येत होता की तू सोडून सगळे डाएटवर आहेत. ती त्या फन्नू दिदीची आई पण बारीक झाली आहे. एकंदरीतच असं वाटतंय की डाएट तू करते पण अफेक्ट फनीला होतंय, कारण फनी दिवसेंदिवस बारीक होत चाललाय आणि तुझं उलटंच. जाऊ दे, आता काय बोलली तर मग उगाचच बॉडी शेमिंग वगैरेचा टॅग लागेल. मला काय फरक नाही पडत आणि मला काय कोण जाड आहे बारीक आहे त्याच्याशी काही हे नाही आहे, घेणं देणं नाही आहे. उलट I feel की जाडे लोकं जाम क्युटू क्युटू वाटतात. बट तू म्हणतेस ना, तू एवढं दाखवतेस आणि खूप असं शो ऑफ करते, मी डाएटवर आहे आणि मी आता बारीक होणार आहे आणि मी हे करणार आहे, मी ते करणार आहे आणि मी कशी काय स्वतःची काळजी घेते, म्हणून तुला स्पेशली म्हटलं, बाकी काय नाही. खायचं तर खा, पण डंके की चोट पर खा, चार दिन का किनवा नको दाखवूस आम्हाला. आणि हे तर आपण व्लॉगमध्ये बघतो ते तर थोडंच आहे, ते तिकडे आणि इंस्टाग्रामवर काय ते मिनी व्लॉग चालू केलेत ते आणि वेगळं प्रकरण आहे, तिकडे आणि वेगळं अलग खात असते. हां, ते बंचिता बरोबर वगैरे. हे चांगलं आहे हां, म्हणजे इथे अर्ध अर्धवट दाखवायचं, इथे असं वरवरचं थोडं दाखवायचं आणि थोडं राखून ठेवायचं आणि त्याचा मग तिकडे मिनी व्लॉग काढायचा आणि वर लोकांना सांगायचं तुम्हाला अजून इन्साइट्स बघायचे असतील ना तर नक्की मला इन्स्टाला फॉलो करा. व्हेरी चलाक ब्रो, व्हेरी चलाक. आणि लोकांचं काय पोट नाही भरत का हिला इकडेच बघून? इथे बघून कमी झालं की आणि इन्स्टाला जाऊन बघायचं हिला. ही कुठेही गेली तरी हिला खाण्यापिण्याचा प्रॉब्लेम हीच असते की हिला आवडत नाही कुठलेही. तिथे गोव्याला गेलेली तेव्हा पण तसंच, इथे तर भाकरीच मिळत नाही, इकडे असंच मिळत नाही, मला कंटाळा आला, आता बस झालं. आणि तिथे आता साऊथला गेलेली तर इकडे नुसतं गरम मसाल्याचंच जेवण, कढीपत्ताच घालतात आणि काय गरम मसालाच घालतात, ते आता खाऊन खाऊन कंटाळा आला. तू मोठी सुगरण ग, बिना वाटपाचं चिकन बनवते, ते बनवते ते ठीक आहे, पण काय जसं काय खूप मोठं तीरच मारते पाण्यातलं बिरडं करून. आता ते कोणी आम्ही खाऊन बघितलं तर सांगू काय खरं काय खोटं, बाकी तुझ्या घरच्यांच्या रिव्ह्यूवर आम्हाला तिळमात्र पण भरोसा नाही. ह्यांच्या पद्धतीचं तेवढं चांगलं, बाकीच्या सगळ्यांच्या पद्धती वाईट. आणि भाकऱ्या भाकऱ्या एवढं बोलायला जसं काय स्वतःला मोठ्या थापताच येतात भाकऱ्या, स्वतःच आधी विकत आणते आणि बोलताना तो असं बोलेल की आता भाकरी हवीच, भाकरीशिवाय आता ना घास उतरत नाही. हो, ती अशी एखादी बाई बोलली जी स्वतः करते आणि स्वतःला जमतं तिला करायला भाकरी, तर गोष्ट वेगळी आहे. स्वतःच विकतचं आणून खाते आणि वरून असं बोलते जसं काय एकदम स्टेपल फूड आहे हिचं. त्यांचंच काय ते पद्धतीचं भारी आणि दुसऱ्यांचं काय सगळं हिला कुठलंच आवडत नाही. मुळात ही ज्या कम्युनिटीची पद्धत म्हणून सगळीकडे बोंबाबोंब करते ना की हे आमच्या पद्धतीचं आहे, तर त्या कम्युनिटीचे माझे काही सबस्क्रायबर्स आहेत, त्यांनी मला स्वतः कॉमेंट करून सांगितलं होतं की असं काही नाही आहे, ही काय आमची पद्धत नाही आहे, ही ह्यांची काहीतरी पर्सनल सेल्फ इन्व्हेंटेड पद्धत आहे, आम्ही असलं काही जेवण नाही करत पाण्यातलं बिरडं. बरं, ह्यांचे तर आणि लो क्वालिटी ऑडियन्स आहे. मला वाटतं ह्यांचा एक जो ग्रुप आहे ना, या ग्रुपचा ऑडियन्सचा पण एक ग्रुप आहे, ते सगळीकडे सारखेच. हिला पण लोकं कमेंट करतात की तुम्ही खूप महान आहात, तू आणि फनी दादा, तुमच्यामुळे आम्हाला घरी बसून सगळं फिरायला मिळते. अरे बाबांनो, मी परत तेच बोलते, हे जर असं तुमचं विचारसरणी राहिले ना तर तुम्ही कायमचे घरीच बसाल.
थोडं स्वतः फिरा, स्वतः एक्सप्लोअर करण्यासाठी काय करता येईल का बघा, त्याच्यावर फोकस करा. ठीक आहे, पण तुमचा I Q तेवढाच असेल आणि तुम्हाला हेच करायचं असेल, त्यांना महानतेचा दर्जा द्यायचा असेल तर द्या. माझा काय, इसमें तेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता. मायसा अगदी तिच्या फन्नूताईच्या वळणावरती चाललेली आहे. एवढीशी मुलगी कशी बोलत होती बघितलं, I am so beautiful, I am so pretty, I am so wow. आणि ते असं हनवटीच्या खाली हात धरून पोज वगैरे देणं, सेम तिची फन्नूताई करते. तिचं बघून ही पण शिकते. बाळा, हे सगळं करायला आयुष्य पडलंय, थोडा अभ्यास कर, आयुष्यात ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्याच्यावर फोकस कर. बाकी मॉडेलिंग वगैरे हे तर आता काय मोठ्यांपासनंच लहान शिकतात आणि लहानांपासनं अजून लहान शिकतात, तर ह्यांचं तर ते परंपरागतच आहे, आपण तर बघितलेलंच आहे. काय गं असं करते आमच्या फनीला, बिचारा सगळीकडे त्याला एकटंच सोडून देते. सगळेजणं कपल कपल ॲक्टिव्हिटीज करत होते आणि ही त्या मामाच्या मुलीबरोबर ज जिथे तिथे जायची त्या फनीला सोडून. आता तुम्ही म्हणाल की तिला रेकॉर्ड करायचं होतं, मग फनीच आहे ना आपला कॅमेरामन, मग त्याच्याशिवाय कोणी केलं असतं म्हणून ते वेगवेगळे जायचे. असं काही नाही आहे, ते दुसरे दुसरे लोकं पण दोन मिनटासाठी पकडू शकतात ना, त्यांना पण शूट करता येतं. का त्यांना कॅमेरा कसा पकडायचा, कसं शूट करायचं एवढं पण नाही माहिती. सांगूच शकतात ना की बाबा आम्ही दोघं जातो, जरा शूट करा म्हणून आम्हाला. इच्छा तिथे मार्ग, पण इच्छाच नाही ना. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते मंडळी, तुम्ही ऐकलत का जे मी ऐकलं? हे असं झालं ना, इतकं ते डिस्टन्स निर्माण झालं ना की हे असं होतं. ही त्या फनीला दादा म्हणाली. ओ <laughs> तो झिपलाईन करून आला ना तेव्हा ही म्हणाली, काय मग फनी दादा कसं वाटतंय? अरे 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 अरे, दिल असे ना चकनाचूर हो गया फनी का, त्याच्या थोबाडावर दिसत होतं ते. तू तुझी इमेजच फनी दादावाली करून ठेवली आहे, आता ह्याहून आणि काय तुला प्रूफ पाहिजे? सुधर रे सुधर. ह्या बाईला मंजुमल बॉईज मूवी माहिती नव्हता आणि हिच्या भक्तांना पण माहिती नव्हता. कोणता मूवी ताई, कोणता मूवी, नाव सांग ना, परत सांग ना. काय रे बाबा, कुठले हे, कुठल्या दुनियेतले लोक आहेत काय माहिती. सांगते, हे असल्यांचं ना काहीतरी बघत बसण्यापेक्षा आणि असल्यांच्या ला लाईफमध्ये काही युजलेस गोष्टी घडतायत ते बघत बसण्यापेक्षा मला फॉलो करा गजाली गँगवर.
तुम्हाला काहीतरी फ्रूटफुल गोष्टी कळतील. मी चांगले चांगले मूवीज सजेस्ट करत असते. तर तुम्ही मला फॉलो केलं असतं असतं ना तेव्हा हिच्याऐवजी, तर तुम्हाला कधीच कळलं असतं मंजुमल बॉईजबद्दल. आणि मी असं नाही म्हणत आहे की कोडाईकॅनल is bad किंवा काही असं. Kodaikanal is also a beautiful place, but आता तुम्ही केरलाला गेला होता तर जनरली टेकडीनंतर माणूस ॲलपीला जातो. ॲलपी पण सीनिक प्लेस आहे आणि ती बघण्यासारखं होतं. ते तुम्ही स्किप केलं, ते कॅन्सल केलं आणि ते सोडून भलतीकडेच कोडाई कॅनलमध्ये घुसलात आणि नंतर मग बोलता की इथे काय सीनरीशिवाय आम्हाला काय विशेष काय आवडलं नाही, आम्हाला बघायला नाही मिळालं. अरे तुम्ही नीट विचार करून प्लॅन करून गोष्टी केल्या असतात तर तुम्हाला छान वाटलं असतं. आणि no offence to any state, म्हणजे आता जर कोणी मला तमिळियन कोण फॉलो करत असेल तर वाईट वाटून घेऊ नका, पण मी माझा पर्सनली एक्सपिरियन्स सांगू इच्छिते की Kerala and Kerala's people are far far better and friendly than Tamil Nadu people. हे मी स्वतः एक्सपिरियन्स केलेलं आहे. They are really really welcoming. Whereas तमिळनाडूमध्ये थोडासा त्यांचा इगो क्लॅश आहे, थोडं इगोइस्टिक आहेत तिथली लोकं, असं मलाही जाणवलं. कारण आम्ही फुल केरला ट्रिप करून, फुल कवर करून आम्ही कन्याकुमारीला गेलो होतो टू डेजसाठी. तर you can see the difference immediately, म्हणजे लगेच कळतं एकूणच सीन सीन सगळा चेंज होतो. त्याच्यानंतर लोकांचं वागणं, बोलणं हे सगळं चेंज होऊन जातं. खूप फरक आहे. बाजूबाजूचेच स्टेट आहेत बट लगेच तो अक्रॉस the border फरक तुमच्या लक्षात येईल. असो, तो आपला इश्यू नाही आहे, मला जस्ट आता विषय निघालाच म्हणून म्हटलं सांगितलं. पण मी म्हणते की जर तुम्ही केरलाला गेला होता तर मग फुल केरला एक्सप्लोअर करून घ्यायचं होतं आणि नेक्स्ट टाईम मग ते उटी, कोडाई कॅनल वगैरे तो एक सेगमेंट केला असता तर बेटर झालं असतं. बट जैसे जिसकी सोच अगेन. तिथे साडी घेताना फनीला मारलेला टॉन्ट ऐकलं का तुम्ही? आता तो फनीला मारलेला टॉन्ट होता की स्वतःला आलेला घमंड होता की काय दाखवायचं होतं की त्यांच्या व्ह्युअर्सना मारलेला टॉन्ट होता, ते मला कळलं नाही. ते तुम्ही ठरवा मंडळी, मी तुम्हाला सांगते काय बोलली ते आणि मग तुम्ही मला सांगा की हे काय प्रकार होता, तुम्हाला काय वाटतं. तर साडी घेताना ही त्या व्यक्तीला म्हणते, तो म्हणतो हा कसलं कसलं शूट करताय तुम्ही? तर फनी म्हणाला की हिचं यूट्यूब चॅनल आहे. तर ती बोलते की हो मी कमवते ना, म्हणूनच मी आज हे घेऊ शकते, स्वतःच्या कमाईने मी साड्या वाटेल तितक्या आणि वाटेल त्या किमतीच्या आज घेऊ शकते, कारण मी स्वतः कमवते. तर मला हे काही कळलं नाही, म्हणजे ठीक आहे काय कमवत असशील ते असशील, पण डॉक्टर आहे भाई तो.
त्याने कधीतरी तुला सांभाळलं असेलच ना? का फ्रॉम the scratch तू कमवतच होती आणि स्वतःचा खर्च स्वतःच करत होती? मला ह्या बायकांचा हा ॲटिट्यूड जो यांचा चेंज होतो तो मला कळतच नाही. लास्ट टाईम पण ती not so wow गुड्डी जी हिला या बचनेला स्वतःची मेंटॉर समजते, तीही तिच्या बड्डेच्या वेळेला तो रोना धोनाचा व्लॉग केला तेव्हा तीही म्हणाली होती की मी सगळं शेअर करते, मी पण बिल भरते, मी माझा एक पैसा माझ्या माहेरी देत नाही, मी ह्यांच्यावर खर्च करते, जो पण यूट्यूबमधनं पैसा आहे तो मी माझ्या सासरच्यांवर खर्च करते, तर मा मी तर इतकं डिझर्व करतेच, ते मला असं बोलू नाही शकत. तर हा ॲटिट्यूड काय आहे आणि हा घमंड कुठून येतो? तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला तुमच्या घरच्यांनी जबरदस्ती केली आहे का की त्यांच्यावर खर्च करा किंवा पैसे कमवून आणा, की ते तुमच्या पैशासाठीच वाट बघत बसले होते? आता हिचं पण सधन कुटुंब आहे पहिल्यापासूनच आणि त्या not so वाववालीचं पण सधन कुटुंब आहे, तर ऑब्वियसली ते तुमच्या पैशावर तर जगत नाही आहेत. पण घमंड किती! बस तुम्ही करताय ना स्वतःच्या आनंदासाठी करा, स्वतःसाठी करा, ठीक आहे. दुसऱ्यांना उपकाराच्या बोजाखाली आणू नका की कोणावर उपकार करतोय आपण एखादी गोष्ट करून, मग ती गोष्ट करण्याला काहीही अर्थ नाही. ॲटिट्यूड जर तुमच्या नवऱ्याने तुम्हाला दाखवला असता तर मग तुमच्यातला स्त्रीवाद जागा झाला असता, नाही का? आणि हो, ते खाण्याला नावं ठेवण्यावरून आठवलं, ह्या बाईला आंबोळ्या काय असतात माहिती नाही. जेव्हा ती मामी म्हणाली की मी आंबोळ्या पण करून आणणार होती, तेव्हा ही बाई विचारात पडली की आंबोळ्या म्हणजे? म्हणजे तुला एवढं बेसिक माहिती नाही, भाकरीच्या बियॉन्ड तू कधी गेली नाहीस आणि तू ते पण तुला स्वतःला करता येत नाही. हां, ते पण आहेच, ते तुला स्वतःलाही करता येत नाहीत त्या भाकऱ्या, पण हुशाऱ्या केवढ्या मोठ्या मोठ्या, आणि किती मी सुगरण, किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, हे या सगळ्यांचंच ब्रीदवाक्य आहे. नंतर आल्यावर तेच मम्मीजींचा बड्डे आणि मग कोण पाहुणे रावणे बकरे आले घरी आणि मग त्यांना ते चिकन आणि लिशियसचं वगैरे लॉलीपॉप ते बनवणं वगैरे, तो तिचा सेट मेन्यू आहे, फिक्स मेन्यू आहे. ते चार गोष्टी येतात त्या करून घालणं आणि मग मी किती पंचपक्वान्न घातली ते दाखवणं. आणि ती छुट्टी ताई, तिचं तर काय अलगच अवतार आहे, अलगच सीन आहे, जाऊ दे. आणि मग ते मम्मीजींचा बड्डे, त्याचे तर मस्त दोन तीन व्लॉग छापले, काय गेम्स आणि मग त्याची पूर्वतयारी, मग नंतरचा दिवस, बड्डेचा दिवस, आणि तेच असं लहान मुलांसारखा बड्डे सेलिब्रेट करणं. ठीक आहे, जी ज्याची त्याची आवड आहे, एक फॅमिलीचं गेट टुगेदर वगैरे होतं आणि सोबतच कंटेंट पण होऊन जातं, नाही का. तेव्हा तो परत आला होता गणपती बाप्पा. आता तर तिच्या कॉमेंटमध्ये पण लोकं त्याला चक्क गणपती बाप्पा गणपती बाप्पा बोलू लागले आहे.
म्हणजे ठीक आहे, देवाचं नाव आहे, पण ते त्या उद्देशाने घेतलेलं दिसत नाही. म्हणजे ते उपहासाने बोलतायत असं एकंदरीतच वाटतंय की ह्या लोकांनी सांगितलं त्याचं की हा आमचा गणपती बाप्पा आहे, तर तेव्हापासून लोकं त्याला गणपती बाप्पाच बोलायला लागले. माझी तर मजबुरी आहे, कारण मग मी तर नाव नाही घेऊ शकत, म्हणून मी मी तेच बोलते. मुळात ह्या लोकांनी असं अशा गोष्टी करायलाच नाही पाहिजेत ज्याने एखाद्या मुलाची इमेज खराब होईल. आता हिचे सबस्क्रायबर्सच त्या नावाने त्याला संबोधू लागले आहेत, तर ऑब्व्हियसली त्याचे क्लासमेट्स किंवा कोण असं बघत असतील तर नक्कीच त्याचीही खिल्ली उडवली जाऊ शकते. हे तर आपण आधीही बोललो होतो. आता या लोकांनी परत नवीन एक प्रकार केला त्याच्याबरोबर, आणि ठीक आहे तो मुलगा हसून खेळून घेतो म्हणून ठीक आहे, बट तेच आहे अगेन, हसते हुए चेहरेंदा आहे मतलब नाही होंदा की ओने कोई दुःख नाही होंदा आहे. आणि खरंच मला अशा पालकांचा ना खूप राग येतो आणि खूप असं I feel sad for them की जे आपल्या मुलांसाठी स्टँड नाही घेऊ शकत, जे आपल्या मुलांना पाठिंबा नाही देऊ शकत, उलट त्यांची खिल्ली उडवण्यामध्ये सामील होतात आणि अजून दोन चार पॉईंट ॲड करतात. कदाचित त्याच्या आईचं वय जास्त आहे, बराच जनरेशन गॅप असू शकतो की त्याच्या आईचं वय फार जास्त वाटत होतं आणि बऱ्याच वर्षांनी किंवा मध्ये अजून जास्त मुलं असतील, हा सगळ्यात छोटा असेल, असं काहीतरी असू शकतं. पण ज्या पद्धतीने त्याला त्याचे पर्सेंटेज सांगितले आणि नंतर मग नस नको असलेली सहानुभूती डॉक्टर फनीने आणि बचनाने त्याला दिलं, आणि फनीच्या मम्मीजींना काय त्या मुलावरती काय प्रॉब्लेम आहे त्याच्याशी मला माहिती नाही. त्यांनी अजून असं सांगितलं की ह्याचं अक्षर छान नसेल, ह्याने काय लिहिलेलं त्याला म्हणजे जे जे कोणी इन्व्हिजिलेटर आहे त्याला समजलंच नसेल, जो पेपर करेक्शन करणार आहे त्याला कळलं नसेल. त्यात भरीसभर म्हणून त्या मुलाची आई म्हणाली की हो त्याचं अक्षर छान नाही आहे, त्याचं अक्षर बेकार आहे. तरी तो मुलगा म्हणत होता नाही तू बघितलं का माझा पेपर, तू बघितलं का मी कसं लिहिलं होतं. तो बिचारा केविलवाणा ट्रॅप झाल्यासारखा वाटत होता की त्याची बाजू समजून घेणारं कोणीच नव्हतं. असतं एखाद्या मुलाची कॅपॅसिटी तेवढीच असते आणि ठीक आहे, seventy five percent is not bad. Funny, तुझ्यामध्ये हिंमत असेल ना तर तू स्वतःचा रिझल्ट दाखव आणि तुला मेडिकलला कसं ॲडमिशन मिळालं ते रिव्हील कर. तुला किती पर्सेंटेज होते and how you got admission in medical stream आणि तुला कुठे मिळालं आणि तिकडे तुला का एवढ्या लांब जावं लागलं ते सगळं रिव्हील कर ना. मग प्रत्येकाचे तुम्ही पर्सेंटेज काढत असतात, प्रत्येकाला तुझी आई जज करत असते, what for? आणि मग एवढं सगळं करून झाल्यानंतर तुम्ही त्याला आणि त्या फनू दिदीला बाहेर घेऊन गेल्यावर तुम्ही आणि वर तोंड करून सांगता की आज तो वेगळ्याच मूडमध्ये आहे, आज त्याचा मूड छान नाही आहे, तो काही घ्यायला तयार नाही आहे, आम्ही त्याला गिफ्ट देत होतो पण तो घेत नाही. अरे कसा घेणार तो? आधी एवढं त्याला बोलून झाल्यावरती नंतर तुम्ही गिफ्ट ऑफर कराल, तो कसा घेईल? मी म्हणते चला त्याच्या आईला तुझ्या आईला नाही समजत, त्यांचं जनरेशन वेगळं आहे, त्याच्यामुळे कदाचित त्यांना तेवढी नाही समज की काय त्या मुलाच्या मनावर परिणाम होत असेल. पण तू तुला तरी समजायला पाहिजे ना रे. आणि तू असा तसा नाही, तू चाइल्ड स्पेशलिस्ट आहेस ना, मग तुम्हाला लहान मुलांचं मानसशास्त्र शिकवलं नाही का रे? ते तुला तरी कळलं पाहिजे आणि तुला कळलं तर तू ते इतरांना पटवून दिलं पाहिजे. मेनली तर तुझ्या आईला पटवून दिलं पाहिजे की कसं का काय चालत नाही, कुठेच काय चालत नाही तुझं. आई पुढे चालत नव्हतं आणि आता बायको पुढेही चालत नाही. That was really really sad. तुम्ही त्याला कसे काय एवढे कमी पर्सेंटेज मिळाले, काय अपेक्षा होती आणि किती मिळाले, त्याचं जे तुम्ही चर्चा भरवली होती तेव्हाच मी समज समजून गेले होते की त्या मुलाला नक्कीच वाईट वाटतंय आणि त्याला कुठेच आपलं मन मोकळं करण्याचं किंवा त्याच्या बाजूने बोलणारं कोणीच नाही आहे तिथे. तरी पण थोडीशी त्या बचनाने तेव्हा सुबुद्धी दाखवली आणि तिने तो विषय थोडा कट केला, स्टॉप केला त्या गोष्टीला. तर त्यासाठी मी थोडंसं त्या त्या दिवसापुरतं, त्या क्षणापुरतं तिला अप्रिशिएट करू इच्छिते. But doctor Funny, you are really funny. आणि नंतर वर तुम्ही हे सांगून तर त्याच्यावर शिक्कामोर्तबच केलं जे मला वाटत होतं त्यावर, की तो आज वेगळ्याच मूडमध्ये आहे आणि त्याला काही नको आहे, तो गिफ्ट घ्यायला तयार नाही आहे. आणि हे सांगण्याआधी तुम्ही स्वतः विचार करायला पाहिजे होता ॲज अ डॉक्टर की का का नाही तो घेत आहे गिफ्ट. तरी थँकफुली तो मुलगा काही फार मनावर लावून घेण्यासारखा वाटत नाही मला. नाही, त्यानंतर तो नॉर्मल असं त्यांचं शूट वगैरे करत होता. नंतर मग ॲज युजल आता किती दिवस सुट्टी घेणार ना, मग प्रश्न पण निर्माण होतो. तर फनी गेला मग क्लिनिकला. आता कसं मॅनेज करतो काय माहिती, माणसं आहेत की कोण आहेत, अजिबात थकवाच नाही आहे त्यांना, कुठल्या मिट्टीचे बनले त्यांचं यांनाच माहिती. तो गेला असताना मग बचनेचं सगळं शूट बीट करण्याचं काम त्या मुलाकडे होतं आणि तो व्यवस्थित करत होता. तर त्यावरून एकंदरीतच असं वाटतं की ठीक आहे, तो आता परत नॉर्मलाइज होतो आणि त्याचाच फायदा हे लोकं घेतात की ते म्हणतात ना, कुणीही यावे आणि टपली मारून जावे, अशी गत असते. आपण पण आपल्या लहानपणी या सगळ्या गोष्टींना सामोरं गेलेलो आहोत, तर त्यावरून आपल्याला अंदाज आहे की कसं वाटतं. पण तो काळ वेगळा होता. मला तरी असं वाटतं की आत्ताच्या पॅरेंट्सने थोडं समजून घेतलं पाहिजे, कारण आत्ताचे मुलंही वेगळी आहेत, त्यांचे विचार करण्याची पद्धती वेगळी आहे आणि you never know की काही मुलं दाखवत नाहीत पण मनातनं ते खट्टू होतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा खूप विचार करणं जरुरी आहे कुठल्याही गोष्ट चार चौघात आपल्या मुलाबद्दल बोलण्यापूर्वी.
असो, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला थोडंसं शेअर करावंसं वाटलं म्हणून मी केलं. तर याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. माझे विचार तुम्हाला पटलेत का ते मला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.